रोहित रडत रडत बोलू लागला, अरे यार मी तिच्यासाठी काय काय नाही केलं. तिच्या मागच्या वाढदिवसाच्या दिवशी तिला आवडतो म्हणून गुलाबी रंगाचा छान ड्रेस दिला आणि रोमँटिक डिनर पण दिला. एवढंच नाही श्रीक्या. तिनं मला फर्स्ट टाईम दिलेल्या चॉकलेटचा कागदसुद्धा मी अजूनपर्यंत खिशात, पाकिटात घेऊन फिरतो. खरं तर मला रोहित्याचं बोलणं ऐकून जाम कंटाळा आला होता. हे असं रोजचंच होतं. मी तिच्यासाठी हे केलं, तिनं माझ्यासाठी ते केलं. मला ऐकून वीट आला होता. पण आज का कुणास ठाऊक का पण मला मात्र माझ्या लिखाणाला त्याच्या या वाक्यातून विषय मिळाला. मनात विचार आला, श्रीक्या. तुझं आणि प्रियंकाचं लग्न होऊन आता 5 वर्ष झाली. तू तिच्यासाठी काय केलं आणि तिने तुझ्यासाठी काय केलं याचा हिशोब केलास का? मनात विचार आला की चला आज तो हिशोब करू. मी हिशोब मांडायला घेतला आणि दोन चार ओळीत हिशोब संपला. प्रत्येकजण म्हणत असतो की मुलगी आपल्यासाठी आईबाप सोडून येते. यातही माझ्या मनात शंका आली. आईबाप कुठे सोडता येतात का? ती काय एखादी वस्तू आहे का? मुळात आपलं असणं आणि नसणं त्यांच्यामुळेच आहे. त्यांच्यापासून आपण भले तर दूर राहू शकतो, पण सोडले असं म्हणता येणार नाही. झालं, माझं इथेच लिखाण थांबलं. कारण प्रियंकाला मी एखादा ड्रेस किंवा आणखी काही घेऊन दिल्याचं मला आठवलं नाही आणि तिने माझ्यासाठी काही घेतलं असंही काही दिसलं नाही. मग आता? म्हणून मी थोडा उलट विचार केला. आणि बघतो तर काय, मला आमच्या आयुष्यात आणि प्रेमाचं गमक मिळालं. एकमेकांसाठी काय केलं हा विचार करण्यापेक्षा आम्ही एकमेकांसाठी काय सोडलं याचा हिशोब मांडत गेलो. आणि लिखाण पुढे सरकत गेलं. आयुष्याची सुरुवात माझ्यासोबत करायची म्हणून तिने शिक्षण सोडलं आणि लग्नबंधन बांधलं. लग्नबंधन बांधत असताना जोडीदार कसा असावा या मुलींच्या काही अपेक्षा असतात. त्यांचादेखील तिनं त्याग केला. कारण ती शहरातली, सरकारी नोकरदाराची मुलगी. शेती आणि मातीचा गंध नाही. मी खेडूत शेतकरी पुत्र. शिक्षण झालेलं पण नोकरीसाठी वणवण फिरणारा. तरीदेखील घरच्यांचं ऐकून माझ्यासोबत लग्न केलं. अर्थात तिच्यासाठी मलाही काही सोडावं लागलं. ती माझ्यासाठी खेडं झाली. मग मलाही तिच्यासाठी शहर व्हावं लागलं.
म्हणून मग मी शेती आणि गाव सोडला आणि शहरात नोकरीसाठी हातपाय मारले. एक वर्ष शहरात राहून काही पैसा बचत होत नाही म्हणून नोकरी सोडून दुकान टाकलं. दुकान टाकायचं तर भांडवल आवश्यक असतं, मग पैसा कुठून येणार? अशा वेळात बापाने कर्ज काढून पैसे दिले आणि बायकोने लंकेची पार्वती होत आपले सर्व दागिने मोडून मला पैसा दिला. एक दीड वर्षात यातही अपयशच आलं. पण तिनं साथ सोडली नाही. तिच्या आईकडून पैसे मागवून पुन्हा नव्या उमेदीने लढायला पुण्याला पाठवलं. 4-6 महिने तिने आणि मुलीने माझा विरह सोसला. अर्थात मलाही तो सोसावा लागला, पण तो माझ्या भल्यासाठी होता. पुण्यात नोकरी लागली म्हणून तिला आणि मुलीला घेऊन पुण्यात आलो. 4-5 महिने पुण्यात राहिलो आणि तिला सरकारी नोकरी लागली. आता अर्थात सोडण्याची बारी माझी होती. म्हणून मी नोकरी सोडली आणि तिच्यासोबत एका खेडेगावात मुलगी सांभाळू लागलो. आता एक वर्ष होतंय मी मुलगी सांभाळून, तिला घरकामात मदत करून नोकरीच्या कामात मदत करतो. मला नोकरी सोडताना माझी पुण्यातील मालकीण म्हटली होती, "श्रीकांत, इतना अच्छा जॉब मत छोड़ो. पुणे से दूर जाकर तुम्हारा करियर नहीं बनेगा. गाँव में जाकर तुम क्या करोगे? वहाँ बनना बेबी सिस्टर." पण मला प्रेमाचा नवा अर्थ कळाला होता. प्रेमात एकमेकांसाठी काही करणं महत्त्वाचं असेलही, पण आमच्या दोघांचं प्रेम हे एकमेकांसाठी काहीतरी सोडण्यात आहे. आज लग्नाला 5 वर्ष होत आहेत. या 5 वर्षात आम्ही एकमेकांसाठी काहीतरी सोडतच आलोय. यापुढेही सोडतच राहू. कधी ती सोडेल, कधी मी सोडेल. या पाचव्या मॅरेज अॅनिव्हर्सरी निमित्ताने हा मात्र शब्द देतो की एकमेकांना मात्र कधीही नाही कुठल्याही परिस्थितीत सोडणार नाही. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.